नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहतो की चौदा फेब्रुवारी आणि आज संपूर्ण महाराष्ट्र बंद आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने आज महाराष्ट्र बंदची घोषणा देण्यात आली, जाहीर करण्यात आलेली आहे. आपण पाहतो की त्याला सुद्धा मनोज जरांगे यांचा पाठिंबा आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं की मी मराठा समाजाच्या पाठीशी आहे, मराठा समाज जो निर्णय घेईल तो मला मान्य आहे, असं सुद्धा सकल मराठा समाजाच्या वतीने सांगण्यात आलं आणि मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा मीडियाशी बोलताना सांगितलं. आपण याच निमित्ताने आज बीड शहरामध्ये आलो आणि येथील परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण आता पाहतोय की छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहोत आणि आपण येथील परिस्थिती पाहू शकता की अत्यावश्यक सेवेसाठीच या ठिकाणी मराठा समाज रस्त्यावर उतरताना आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्ण बीड शहर आहे बंद आहे, बीड जिल्हाच बंद आहे, महाराष्ट्र बंद आहे. त्याच निमित्ताने आपण आता सध्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहोत आणि बीड शहराची परिस्थिती संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण बीड शहर सुद्धा बंद ठेवण्यात आले. आपण या ठिकाणी पाह-, पाहतोय की पोलिसांचा सुद्धा तैनात फौजफाटा करण्यात आला आहे. येथे प्र-, प्रशिक्षण दिलं जात आहे, सांगण्यात येत आहे कोणी कुठं थांबायचं, कशा प्रकारचे थांबायचं हे सुद्धा सांगण्यात येत आहे. आपण या ठिकाणी सुद्धा पोलिसांचा सुद्धा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. ठिकठिकाणी आज बीड जिल्ह्यातील बंद करण्यात आलेला आपण आपल्याला पाहायला मिळतं. सकल मराठा समाजाच्या वतीने सुद्धा पाठिंबा देण्यात येतोय आणि प्रत्येक शॉप, प्रत्येक दुकान सुद्धा बंद ठेवण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जी काय मांजरसुंबा येथील परिस्थिती पाहिली, आता सध्या बीड शहरातली परिस्थिती पाहतोय. आपण आंतरवाली सराटीपर्यंतची परिस्थिती पाहणार आहोत. त्या ठिकाणचं संपूर्ण दृश्य सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवण्या माऊली न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. स-, ठिकठिकाणी सुद्धा बंद करण्यात आलेले आहे. आपण या ठिकाणी पाहतोय की याला सुद्धा सकल मराठा समाजाच्या वतीने सुद्धा पाठिंबा देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन समाधान कदम सोबत मी पवार अभिजित, बीड.